रख रख झाल खळ पेटली.
काल आमचे मित्र समीर डोंबे पाटलांनी त्यांच्या शेतातलं हे अंजीर दिलेलं आहे. एवढं गोड आणि एवढं सुंदर आहे ना, बस शब्दामध्ये त्याचं वर्णन करणं अशक्य आहे. आणि हे सुख फक्त शेतकऱ्याच्याच वाटेला आहे. शेतामधली फळं खात असताना किंवा याचा आनंद घेत असताना शेती करण्याचं एक वेगळंच सुख आहे. शेती करत असताना हाच सुख सोहळा पाहण्यासाठी शेतकरी जगत असतो. पैसा किती येईल किती जाईल, पण हे सुख फक्त शेतीमध्येच आहे.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. काळजात कळवळा मिरे की अंतरी.